उद्धव साहेबांना आणि वहिनी साहेबांना धमकी देऊन ती उमेदवारी मिळवलेली आहे. आता कोविडच्या काळामध्ये त्या बॉडी बॅग असतात, म्हणजे तुम्ही इतके मुख्यमंत्री जे काय होऊन गेले, तुम्ही आता डिवाइड करणार त्यांना, मुंबईला काय देणार ते सांगा, चला चॅलेंज आहे. बघा, राज साहेबांवर जेवढं बोलावं तेवढं कमी आहे, कारण
मुंबईच्या माजी महापौर किशोरी पेडणेकर यांचा उमेदवारी अर्ज रद्द होणार आहे असं वक्तव्य करत nilesh rane यांनी एकच खळबळ सुरू केली आहे. किशोरी पेडणेकर या शिवसेना उद्धव ठाकरे गटातील नेते आहेत. त्यांच्यावर ज्या गुन्ह्याचा आरोप आहे त्याचे पुरावे मांडून याबद्दल सुप्रीम कोर्टात जाणार असल्याचे nilesh rane यांनी सांगितले. या संबंधी ते मुंबई पत्रकार परिषद घेऊन काय म्हणाले ते बघूयात.
करा प्लीज सगळ्यांनी, हा रिक्वेस्ट आहे. आणि मागे कोणी बोलू नका.
आता आपण जेव्हा इलेक्शन फॉर्म भरतो आणि ती रद्द होणारच, कारण का कायद्यामध्ये तशी तरतूद आहे. आरोपांमध्ये असं आहे की दोन हजार तेवीस मध्ये त्यांच्यावर दोन एफ आय आर झाले. आता आपण जेव्हा इलेक्शन फॉर्म भरतो त्या इलेक्शन फॉर्ममध्ये आपले प्रॉपर्टीचे डिटेल्स, आपल्यावर असलेल्या क्रिमिनल केसेस, या सगळ्या गोष्टींचा उल्लेख करावा लागतो. ती माहिती आपण लपवू शकत नाही, ती पब्लिक डोमेनमध्ये असावी आणि पब्लिक डोमेनमध्ये उमेदवार आपला श्रीमंत आहे, गरीब आहे, क्रिमिनल आहे, फ्रॉड आहे की नाही, हे सगळं त्या निवडणूक ॲफिडेव्हिटमध्ये टाकावं लागतं. दोन criminal F I R Shrimati Kishoritai Pednekar यांच्यावर दाखल होऊन सुद्धा त्यांनी त्याचा उल्लेख त्यांच्या इलेक्शन फॉर्ममध्ये केलेला नाही. आता कायद्यामध्ये तरतूद अशी आहे आणि सुप्रीम कोर्टाचं पण त्याच्यामध्ये डायरेक्शन आहे, त्यामध्ये कायद्याची तरतूद म्हणजे R P A, Representation of People's Act one twenty five A, त्यामध्ये जर कोणी मिसगायडेड इन्फॉर्मेशन दिली आहे, माहिती लपवायचा प्रयत्न केला आहे, तर सुप्रीम कोर्टाने दोन हजार बारामध्ये एक डायरेक्टिव्ह दिलाय. त्या डायरेक्टिव्हमध्ये त्या कॅन्डिडेटचा किंवा त्या कॅन्डिडेटचं डिस्क्वालिफिकेशन झालं पाहिजे असं दोन हजार बारामध्येच ऑनरेबल सुप्रीम कोर्ट यांनी डायरेक्शन दिलेलं आहे. असं असून सुद्धा श्रीमती किशोरीताई पेडणेकर माजी महापौर आणि ज्या आता वरळीमध्ये उबाठाच्या वॉर्ड नंबर वन नाईन्टी नाईनच्या कॅन्डिडेट आहेत, त्यांनी हा ही इन्फॉर्मेशन लपवली. आपण कायदेशीर तक्रार देखील केलेली आहे. सन्माननीय सोमय्यांनी त्याच्यावरती रिटर्निंग ऑफिसर जे आहेत त्यांच्याशी त्यांच्याशी बोलून त्यांनाही तक्रार दिलेली आहे. आणि आम्ही सुद्धा या विषयाचा पाठलाग जर कोर्टामध्ये जावं लागला, सुप्रीम कोर्टापर्यंत जावं लागलं तरी आम्ही ते करणार आहोत. कारण का एकशे एक टक्के किशोरीताई ह्या फॉर्मच्या प्रकरणामध्ये डिस्क्वालिफाय होणार, ही काळ्या दगडावरची रेघ आहे. त्यांना आता कोणच वाचू शकत नाही. मी वरळीकरांना आवाहन करणार आहे, मी त्यांना विनंती करणार आहे की अशा कॅन्डिडेटला आपण चुकून जर निवडून दिलं तर निवडून येणार नाहीत, पण चुकून जर निवडून दिलं तर सहा महिन्यांनी परत रिइलेक्शन, मग ते परत ट्रॅफिक, परत सगळ्या त्या प्रचाराच्या, इव्हन उबाठाच्या कार्यकर्त्यांना माझं सांगणं आहे, नको त्या कॅन्डिडेटचा प्रचार करू नका, त्या डिस्क्वालिफाय होणार आहे. आणि डिस्क्वालिफिकेशन झालं तर ते सगळं संकट वरळीकरांवर येणार आहे. मुळातच किशोरीताई जेव्हा उमेदवारी त्यांना मिळत नव्हती, त्यांनी उद्धव साहेबांना आणि वहिनी साहेबांना धमकी देऊन ती उमेदवारी मिळवलेली आहे. सुखासुखी त्यांना ती उमेदवारी मिळालेली नाही की मी सगळंच बाहेर काढीन, कोविडच्या काळामधलं मला सगळं माहिती आहे, ही धमकी देऊन शेवटच्या टप्प्यामध्ये सन्माननीय उद्धव साहेबांना आणि वहिनी साहेबांना ब्लॅकमेल करून स्वतःची उमेदवारी मिळवली आणि आज त्यांचं भांडं फुटलं उमेदवारीचं. आणि म्हणून आज ह्या प्रेस कॉन्फरन्समध्ये आपल्याला सांगण्याचं तात्पर्य एवढं की हा फ्रॉड आहे. किशोरीताईंनी कोविडच्या काळामध्ये जे जे काय केलं, म्हणजे फ्रॉड पण कसं आहे बघा, एफ आय आर कसली झाली आपण कदाचित ती वाचली असेल, पण जरी ज्यांनी वाचली नसेल मी तुम्हाला फक्त त्याचं ब्रीफ देतो. जी एफ आय आर झाली आहे चार आठ दोन हजार तेवीसला, ज्या एफ आय आरवर त्या जामिनावर बाहेर आहेत, ह्या एफ एस I ह्या एफ आय आरवर. आता कोविडच्या काळामध्ये त्या बॉडी बॅग असतात ज्या डेड बॉडीना हे करतात, डेड बॉडी ठेवतात त्याच्यामध्ये, त्याची किंमत एक बॉडी बॅगची किंमत होती सोळाशे रुपये.
मॅडमनी घेतली, पेडणेकर मॅडमनी ती विकत घेतली सहा हजार सातशे एकोणीस रुपयाला. हा तो एफ आय आर आहे. आणि अशा हजारो बॉडी बॅग इन्फोटेक कंपनीकडून विकत घेतल्या, म्हणजे एका प्रायव्हेट कंपनीतून विकत घेतल्या. जेव्हा सोळाशे रुपये किंमत आहे, तुम्ही एक बॅग सात सहा हजार सातशे एकोणीस रुपयाला विकत घेतली, म्हणजे किती पट आणि त्याच्यामध्ये कसे फ्रॉड झाले हे त्या एफ आय आरमध्ये आहे. नंतर दुसरी एफ आय आर चौदा एक दोन हजार तेवीसची आहे, जी एका एस आर ए प्रकल्पाची आहे. एस आर ए घोटाळा झालेला आहे आणि तक्रारीनंतर त्यांच्यावर तो एफ आय आर झाला. आता अशी व्यक्ती महानगरपालिकेमध्ये जेव्हा जाईल तेव्हा ती सेवा करायला जाईल की ती लुटायला जाईल महानगरपालिका, हे आता आपल्याला विचार करण्यासारखं आहे. मी हा विषय आपल्यासमोर ठेवलेला आहे. किशोरीताई यांना आम्ही विनंतीच करणार आहोत, तुम्हीच काहीतरी माणुसकी ठेवून आपण ह्या प्रक्रियेतून स्वतःच बाहेर व्हावं. आम्हाला वरळीकरांना संकटात टाकायचं नाही परत सहा महिन्यानंतर निवडणूक घेऊन. आपण आत्ताच या विषयाचा खुलासा करावा आणि आम्ही तर सुप्रीम कोर्टापर्यंत जाणार आहोत. सोमय्याजी त्यांच्या मार्गाने चाललेत, आम्ही आमच्या मार्गाने हा विषय कसा हाताळायचा तो आम्ही हाताळणार आहोत. आणि मी तुम्हाला कायद्यामध्ये जी तरतूद आहे ती सांगितली. श्रीमती किशोरीताई पेडणेकर वरळीच्या उमेदवार उबाठाच्या एकशे नव्याण्णव मधून या शंभर टक्के डिस्क्वालिफाय होणार. जर चुकून त्या निवडून आल्या तर ते निवडून येणार नाहीत. पण इतका हा मोठा गंभीर हा हा मॅटर आहे की ह्याच्यामध्ये त्यांना आता डिस्क्वालिफिकेशन पासून कोणच वाचू शकत नाही. हा विषय आणि इतर कुठल्याही विषयावर आपल्याला प्रश्न विचारायचे असतील आपण विचारू शकता. आणि एफ I आरची कॉपी पण आहे माझ्याकडे, जर कोणाला एफ आय आर हवी असेल.
sir, सर मतदान पंधरा तारीखला होत आहे, चार म्हणजे सात दिवस राहिले. निवडणूक आयोगाला लेटर दिलं. मतदानाच्या आधी सगळ्या गोष्टी तात्काळ घडायला हव्या, उमेदवारांना बाद करायला वाटतं का? किंवा
बघा, रिटर्निंग ऑफिसरला तशी तरतूद नसते जे मला माहिती आहे. रिटर्निंग ऑफिसर फक्त फॉर्म घेऊ शकतो. आपल्याला जर आठवत असेल, मी हेच मालवणला देखील म्हणत होतो की रिटर्निंग ऑफिसरचे मग अधिकार काय, फक्त फॉर्म घेण्यापुरतंच असतं की त्याच्यामध्ये काही वेगळं पण अधिकार असतात. पण मला आजपर्यंत जे काय माझा अनुभव सांगतो, फक्त रिटर्निंग ऑफिसर फॉर्म घेणं, त्याच्यामध्ये कुठलीही कॉलम ब्लँक राहता कामा नये, एवढं बघण्याच्या पलीकडे रिटर्निंग ऑफिसरकडे काय अधिकार असतात असं मला वाटत नाही. असं जरी असलं, माझा अनुभव, आम्ही कोर्टामध्ये जाणार आणि सुप्रीम कोर्टाने डायरेक्शन दिलेलं आहे. दोन हजार बारा दोन हजार बाराची आमच्याकडे ऑर्डर आहे सुप्रीम कोर्टाने काय म्हटलंय की एक जरी कॉलम ब्लँक राहिलं तरी तो फॉर्म डिस्क्वालिफाय झाला पाहिजे. हे तर मिसगायडेड इन्फॉर्मेशन आहे, इन्फॉर्मेशन लपवलेली आहे, हा क्रिमिनल ऑफेन्स आहे. आणि एक क्रिमिनल ऑफेन्स तुम्ही गव्हर्नमेंट डॉक्युमेंट डॉक्युमेंट तुम्ही लपवलेला आहे आणि म्हणून आपल्याला हा गंभीर मॅटर असल्यामुळे जरी आम्हाला रिटर्निंग ऑफिसरनी ह्याच्यावर न्याय दिला नाही, आम्हाला विभागीय आयुक्तांनी ह्याच्यावर न्याय दिला नाही, आम्ही कोर्टामध्ये जाणार.
तर सायनमध्ये एक भाजपाचा एक उमेदवार आहे, सायनमध्ये भाजपाचा उमेदवारांनी प्रचार करताना तुमचा जो उमेदवार आहे त्या विरोधात पन्नास कोटी एकावन्न अशा प्रकारची प्रचार रॅली सुरू असताना समोरून जात असताना त्यांनी असं वक्तव्य केलेलं आहे.
कोणाचा? हा, तर कोणतरी टपोरी काहीतरी बोलतो आणि ते प्रश्न तुम्ही मला विचारता, मी कशाला? अच्छा अच्छा हे खरं आहे की खोटं हे मला माहित नाही. तुमचा आधार जो काय तुम्ही मला विचारताय, मी बांधील नाही ना साहेब. या कोणतरी काहीतरी क्राऊडमध्ये बोलतं, अशा रोज घोषणा कुठेतरी देशभरात होत असतील, मला माहित नाही.
म्हणजे याबद्दल
अशाच नाही म्हणत आहे, इतर कुठल्याही गोष्ट.
महायुतीत अशा प्रकारचा संभ्रम आहे का की त्या ठिकाणी अशा प्रकारचं
अजिबात संभ्रम नाही. कोणतरी काय हो संध्याकाळचा माणूस काहीतरी बोलतो म्हणून तुम्ही एवढं गांभीर्याने घेता असं काय नाही.
दोन साहेबांच्या मुलाखती संजय राऊतांनी घेतल्या, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची मुलाखत संजय राऊतांनी घेतली.
काय म्हणताय? हम्म
त्या मुलाखतीत सुद्धा राज ठाकरेंनी कॅल्क्युलेशन लावलं की पन्नास कोटी इंटू चाळीस अशा पद्धतीने दोन हजार कोटी नेमके कसे आले आणि ते आमदारांना कशा पद्धतीने दिले गेले असा एक प्रश्न त्या मुलाखतीच्या माध्यमातून निर्माण केला.
हम्म हम्म बघा, मी राजसाहेबांवर तसं काय बोलणार नाही, पण साहेबांना हा प्रश्न आत्ताच आठवला काय मुंबई महानगरपालिकेच्या तोंडावर? आतापर्यंत काय होतं, कुठे होते साहेब? बेपत्ता तर नव्हते ना, महाराष्ट्रातच होते ना. निवडणुकीच्या तोंडावर तुम्ही वाटेल ते आरोप कराल म्हणजे तुम्हाला मुंबईबद्दल काहीच माहित नाही, तुम्हाला मुंबईबद्दल आस्था नाही. मुंबईच्या विषयांवर बोला. आमचं म्हणणं आहे तुमच्याकडे जर हे पन्नास खोक्यांचा जर काही तुमच्याकडे पुरावा असेल, अहो इन्कम टॅक्स आहे, सगळ्या डिपार्टमेंटमध्ये एक तक्रार तर करा. कुठे तक्रार केली राजसाहेबांनी? मीडिया समोर बोलणं सोपं आहे हो. अच्छा, दिलेलाचा पुरावा तर द्या, शंभर टक्के कारवाई करू आम्ही. आणि मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या वेळेला तुम्ही मुंबईला काय देणार ते सांगा, तुम्ही कुठल्या हेड खाली मुंबईचं डेव्हलपमेंट कराल ते सांगा. ज्यांना फायनान्स कळत नाही, ज्यांना महानगरपालिकेची कुठली ॲडमिनिस्ट्रेटिव्ह पॉवर कळत नाही, त्यांनी फक्त राजकीय ह्या विषयांना हात घालून ते लोकांना वेगळ्या वळणाकडे न्यायचा प्रयत्न करतायत. पण लोकांनी मुंबईचं मन बनवलंय, या वेळेला महायुतीबरोबर मुंबई राहणार शंभर टक्के.
जे सत्तेत आहे.
ते मुंबईकर नाही, त्यामुळे मुंबईकरांचे प्रश्नच त्यांना माहिती नाही अशा प्रकारचा देखील इंटरव्ह्यूमध्ये राज जे
काय म्हणतायत?
जे सत्तेत आहेत ते मुंबईकर नाही,
जे सत्तेत आहेत ते मुंबईकर नाहीये, त्यामुळे मुंबईकरांचे जे समस्या आहेत, प्रश्न आहेत, ते त्यांना कळतच नाही. अशा प्रकारचं देखील राज ठाकरे म्हणाले.
ते मुंबईच्या बाहेरचे आहेत.
तुम्हाला कळलं ना? तुम्ही काय उखाडलं, तुम्ही काय केलं? अहो म्हणजे तुम्ही मला एक सांगा, असं माणूस एवढ्या मोठ्या लेवलवरचा माणूस असं बोलू शकतो? आपण महाराष्ट्रवासी आहोत, महाराष्ट्र एक आहे. ही कुठली पद्धत झाली बोलायची? म्हणजे तुम्ही इतके मुख्यमंत्री जे काय होऊन गेले, तुम्ही आता डिवाइड करणार त्यांना? म्हणजे तुम्हीच केलं सगळं, बाकी कोणी काय केलं नाही. चला ते सोडून द्या, महाराष्ट्र एक आहे. तुम्ही काय केलं? तुम्ही एक वास्तू मला सांगा जी या ठाकरे कंपनींनी निर्माण केली. पाच ऑपरेशन सांगा, पाच मेरिट लिस्टची मुलं सांगा. मुंबईकर आम्ही नाही का मुंबईकर? माझा जन्म मुंबईचा, मी आमदार म्हणून ग्रामीण भागातला, म्हणजे काही मुंबई माझी नाही. ही कुठली मानसिकता आहे मला काही कळले नाही. राजसाहेब आता तरी त्या मानसिकतेतून बाहेर आले पाहिजे. तुमच्या पायाखालची जमीन निघून गेली, अजूनपर्यंत आपण शुद्धीत येत नाही. देव करो ते बरे व्हावेत. ही आजारी माणसाची लक्षणं आहेत, हे बरोबर नाही. तुम्ही मुंबईला कुठल्या विषयावर डिवाइड करताय, महाराष्ट्राला कुठल्या विषयावर डिवाइड करताय? बोलताना भान पाहिजे आपण किती वरचे मोठे नेते आहोत आणि कुठल्या रसातळाच्या गोष्टी करताय आपण. मुंबईला काय देणार ते सांगा. चला चॅलेंज आहे. ठाकरे जे काय बोलतात ना त्याच्यातले एकही तुम्ही मला सांगा की आम्ही मुंबईला हे देणार, ते सत्ता आल्यानंतर देऊ वगैरे सोडून द्या. मागच्या पंचवीस वर्षात काय दिलं ते सांगा. कोस्टल रोड म्हणजे तुमचं नाही, कोस्टल रोड म्हणजे तुम्ही नाही. मी तुम्हाला मागे पण एका इंटरव्ह्यू मध्ये मी कुठेतरी सांगितलं की कोस्टल रोड जो झाला जेव्हा फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते त्या काळामध्ये तो कोस्टल रोड झाला. फडणवीस साहेबांचं मोठेपण की फडणवीस साहेबांनी उद्धवजींना उद्धव साहेबांना भूमिपूजन करायला दिलं. खरं तर ते शासकीय कार्यक्रम असतो तो. आदित्य ठाकरे दोन वेळा ती कन्स्ट्रक्शनची टोपी घालून खाली त्या टनलमधून खाली वर बघतायत, त्याच्यानी तो कोस्टल रोड नाही झाला. भाऊ लक्षात घ्या, नुसतं टोप्या घालून कोस्टल रोड होत नसतो किंवा कुठलाही रोड होत नसतो. आपण काय बोलतोय? आपण मुंबईला जागतिक दर्जाचे शहर बनवायचंय, आज तर आहेच. आपण एकविसाव्या शतकातलं शहर बनवण्यासाठी तुमचं योगदान द्या. हे नको ते कुठले हे फटीचर विषय आपण काढत बसलाय साहेब, हे तुम्हाला शोभत नाही राजसाहेब. तुम्ही काहीतरी चांगले विषय मुंबईचे बोलले पाहिजे.
मुंबई भर निवडणुकीमध्ये महापालिकेची.
ज्यावेळेला निवडून येते त्यावेळेला प्रामुख्यानं ठाकरे बंधूंकडनं हा मुद्दा समोर आणला जातो की मुंबईला तोडण्याचं कारस्थान केलं जातं. आजच्या मुलाखतीत मोरारजी देसाईंपासून सगळे संदर्भ देण्यात आले. त्यावेळेला सांगितलं की त्यावेळेला पाच गुजराती हे विरोधात, म्हणजे पाच गुजरातांना मुंबई हवी होती, आता ते पाचशे झालेले आहेत. अशा पद्धतीचे त्यांनी वेगवेगळे संदर्भ या मुलाखतीत दिले.
तुम्हाला गुजराती माणूस परदेशात जाताना चालतो, हा आता तुम्हाला संयुक्त महाराष्ट्राचा लढा आठवला, मग लंडनला जाताना गुजराती माणूस माणूस का असतो तुमच्या बरोबर? तुम्ही बघा लंडनमध्ये कोण कोण असतं यांच्याबरोबर, कोण बिलं भरतं यांची. नाही काढायचं आम्हाला हे सगळं. निवडणुकीला निवडणुकीसारखं बघा. निवडणूक हे एक साधन असतं लोकांना काहीतरी देण्याचं. आता तुम्ही महानगरपालिका जी आता काबीज करायचा जो काही प्रयत्न करताय ना, ती होणार नाही, पण जे काही काबीज करायचा प्रयत्न करताय ना ते तुमची घरं चालवण्यासाठी करताय. काल पण बघितलं ना, काल काय परवाच एका चॅनलची इंटरव्ह्यू झाली, त्याच्यामध्ये आदित्यजी होते, अमितजी होते आणि बाकी सगळे पत्रकार तिकडे होते आणि बाजूला बा स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचं स्मारक, स्मृतीस्थळ. हे फक्त सुरुवात आहे. तो महापौर बंगला जो घेतला ना, तो ह्याच्यासाठीच घेतलाय, त्याच्यासाठीच घेतलाय. उद्या ते सगळं आपल्या अंडर कसं येईल. उद्या तुम्हाला जर आठवत असेल तर हॅलो नावाचं एक मॅगझिन होतं. त्या हॅलो मॅगझिन महापौर जेव्हा असताना, मला वाटतं कोण होते महापौर तेव्हा मला आठवत नाही, पण महापौर बंगला जेव्हा होता आणि महापौर राहायचे तिकडे मुंबईचे, त्या काळात आदित्य ठाकरे आतमध्ये शूटिंग करायचे वेगवेगळ्या चॅनलसाठी, त्या हॅलो मॅगझिनसाठी. आणि मग तो मागचा गार्डनचा भाग, मग कुठेतरी वरती जाऊन खुर्च्यांवर बसायचं, मग कुठले तरी अँटी चेंबर वापरायचे. तुमची प्रायव्हेट लिमिटेड आहे काय? ठाकरेंना देऊन टाकले का गव्हर्नमेंट प्रॉपर्टी? हे पहिलं गिळतात आणि आमचं आहे तसं वावरतात. म्हणून तुम्हाला मी सांगितलं की हे सगळं जे आहे ना, हे फक्त काहीतरी मिळवण्यासाठी आहे. बाजूला स्मृतीस्थळ आहे बाळासाहेबांचं, तुम्ही ते सगळं चपला वगैरे घालून तिकडे असे राऊंड मारून बसलेला आहात. काय समजायचं मुंबईकरांनी, मराठी माणसांनी काय समजायचं? मुंबई मान मुंबईच्या मराठी माणसांनी तर ठरवलंच आहे की मागच्या पंचवीस वर्षामध्ये ह्या लोकांनी जे काय केलं ना ठाकरे कंपनीने, परत कधीच ह्यांना आपण संधी द्यायची नाही, मुंबईकरांनी ठरवलंय. पण हे सगळं सांगायला का लागतंय? कारण का निवडणूक ठाकरेच वेगळीकडे घेऊन जायचा प्रयत्न करतायत. ही विकासावर लढवत नाहीये, विकासाचं विजन नाहीये, इमोशनल कुठेतरी काहीतरी असं बोलायचं जे वातावरण खराबच झालं पाहिजे. अहो किती वर्ष